Bigg Boss Marathi season पाचचं अर्ध पर्व संपलेलं आहे आणि आता नॉमिनेशन्स झालेले आहेत. या आठवड्यात कुठले कुठले सदस्य नॉमिनेट झालेले आहेत हेच तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे, कारण की ज्या पद्धतीचा आजचा नॉमिनेशन टास्क होता ना, टीम ए विरुद्ध टीम बी, म्हणजे जी टीम हारेल ती डायरेक्टली नॉमिनेट होणार होती आणि खतरनाक प्रकारच्या टीम ह्या बिग बॉसनी पाडलेल्या होत्या. टीम ए मध्ये होते आपले अरबाज, निक्की, जान्हवी, सूरज आणि वर्षाताई. आता ह्यांच्यामध्ये होते दोन मुलं आणि तीन मुली आणि दुसऱ्या टीममध्ये म्हणजे टीम बी मध्ये होते आपला तो संग्राम, डीपी भाऊ, त्यानंतर पॅडी भाऊ, त्यानंतर आपला अभिजीत आणि नंतर आपली अंकिता. अशा टीम ह्या पाडण्यात आल्या होत्या. मला पर्सनली वाटलं यार ही म्हणजे काय प्रकारची टीम ही बिग बॉसनी पाडलेली आहे, पण शेवटी जे महाराष्ट्रातल्या जनतेची जी इच्छा होती ना ती पूर्ण होण्यासाठीच कदाचित अशी त्यांनी जी काय टीम आहेत ना त्या पाडल्या. कारण की ज्या पद्धतीने सर्वात पहिले तिकडे निक्की आणि अंकिता गेली, त्यामध्ये थोडेसे ताकद जास्त लावली त्या निक्कीनी, तिने स्मार्टली काहीतरी खेळलं, अंकिताचा पाय स्लिप झाला, पण ती जी आपली निक्की आहे ती तिकडे जाऊन त्या चौकोनात उभी राहिली आणि ती तो टास्क जिंकली. त्यानंतर तिकडे आपल्याला डीपी भाऊ आणि वर्षाताई तिकडे पळताना दिसल्या. त्यामध्ये वर्षाताई ह्या खूप स्लो होत्या, वर्षाताई तिकडे एकदम हळूहळू गेल्या, तोपर्यंत डीपी भाऊ एकदम फास्ट पळत गेला आणि त्यानंतर त्यांनी पटकन ती बंदूक उचलली आणि त्यांनी आपल्या आपल्या सर्कलमध्ये त्या चौकोनामध्ये जाऊन उभं राहिला. त्यानंतर येतात आपले तिकडे ते म्हणजे अरबाज आणि पॅडी भाऊ. आणि अरबाज आणि पॅडी भाऊमध्ये अरबाज हा ऍक्च्युली खूप जास्त चपळ नाही म्हणता येणार, कारण की त्याच्या स्टेप्स या खूप मोठ्या पडतात. त्याच्या एका स्टेपमध्ये तो त्या त्या गनपर्यंत पोहोचला आणि पटकन त्यांनी ती गन उचलली आणि तो रिटर्न आला. पॅडी भाऊ तिथपर्यंत पटकन पोहोचू शकले नाही, त्यामध्ये पॅडी भाऊ हारतात आणि अरबाजच्या टीमला परत एक पॉईंट जातो. तेव्हा अशी एक सिच्युएशन आली होती की दोन पॉईंट हे टीम ए ला होते आणि एक पॉईंट टीम बी ला होता. तिथे थोड्याशा पुंग्या या संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांच्या झाल्या असतील, कारण की टीम बी आता देखील जिंकावी हीच इच्छा संपूर्ण महाराष्ट्राची आहे. त्यानंतर तिकडे आपल्याला बघायला मिळाली चुरस, ती म्हणजे आपली जी जान्हवी आहे आणि अभिजित सावंत या दोघांमध्ये. त्यामध्ये अभिजित सावंत पटकन एकदम फास्ट जातो, ती गन पकडायचा प्रयत्न करतो, गन त्याच्या हातात देखील येते, पण जान्हवी ज्या पद्धतीने जोरात येऊन तिकडे आदळते ना, त्या जो काही ठेवला होता जिथे गन ठेवली त्याला, ते तिला खूप जोरात लागतं. तरी देखील जान्हवीने काही जिद्द सोडली नाही, ती त्याला अभिजितला अडवायचा पूर्णपणे प्रयत्न करत होती. पूर्णपणे प्रयत्न करून झाल्यानंतर शेवटी अभिजित जिंकतो आणि तिथं थोड्याशा महाराष्ट्रातल्या जनतेला आणि पर्सनली माझ्या मनामध्ये एक एकदम असं बरं वाटल्यासारखी भावना आली, कारण की दोघांचा स्कोअर झाला होता टीम ए आणि टीम बीचा दोन दोन. त्यानंतर सर्वात महत्वाची फेरी होती ती म्हणजे शेवटची, सूरज आणि आपला संग्राम भाऊ. आणि संग्राम भाऊची ताकद समोर तुम्हाला माहिती आहे आता कोणी नाही लढवू शकत, पण सूरजनी ज्या पद्धतीची टफ फाईट ही संग्रामला दिली ना ती खूपच जास्त इंटरेस्टिंग होती आणि ती पर्सनली मला खूप आवडली. आणि सूरजला जेव्हा विचारण्यात आलं की ज्या संग्रामनी जे काय कारणं सांगितले त्याच्यावर तुमचं काय मत आहे, तो डायरेक्ट म्हणला संग्राम आला होता त्या अरबाजला लढण्यासाठी, पॉवरफुल माणसासाठी लढण्यासाठी, पण तो त्याच्याशी न लढता माझ्यासोबत लढतोय, तर मी सर्वात पॉवरफुल माणूस आहे. तो हरतो पण मन देखील जिंकतो.
पण तिथून पुढेच टीम बी ही जिंकते आणि टीम ए ही हारते. त्यामुळे या आठवड्यात नॉमिनेट झालेले सदस्य आहेत जान्हवी, निक्की, अरबाज, सूरज आणि वर्षा ताई. हो मित्रांनो, हे पाच सदस्य या आठवड्यात घराच्या बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेले आहेत. मित्रांनो, तुमचं काय मत आहे? पूर्ण मत तुमचं जे काय आहे ते कमेंट करून सांगा, कारण की यावेळेस तुम्हाला हवेत तेच लोक नॉमिनेशन्समध्ये आलेले आहेत आणि तुमची आता ताकद तुम्ही दाखवून द्या. आपण लगेच थोड्या वेळात एक व्हिडिओ टाकणार आहोत की कुठला सदस्य घराच्या बाहेर जाऊ शकतो, कारण की ज्या पद्धतीचे आता समीकरणं हे महाराष्ट्रभर चालू आहेत ना, ते खूपच इंटरेस्टिंग आहेत आणि त्यानुसार जर गेले तर खूप खतरनाक प्लेअर हा घराच्या बाहेर जाऊ शकतो. नक्की मित्रांनो, तुमचं मत काय या टास्कबद्दल कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.